मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बातमी ही आजची आहे. TETला मुहूर्त कधी? परीक्षा आणखी लांबणार, उमेदवारात नाराजीचा सूर. 2018च्या परीक्षेचा प्रस्ताव शासन दरबारी धुळखात. अशा आशाची आपल्या समस्यावर प्रकाश टाकणारी ही बातमी आहे आणि ही बातमी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायची आहे. मित्रांनो, राज्य शासनाने शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET घेण्यासाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेला अद्याप अंतिम मान्यताच दिलेली नाही. त्यामुळे आता ही परीक्षा मार्चमध्ये घेणे शक्य होणार नाही. ही परीक्षा आणखीन लांबणीवर पडणार असल्याचे उघड झालेले आहे. विविध भागातील प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये शिक्षकांच्या कायमस्वरूपी नोकरीसाठी TET परीक्षा उत्तीर्ण होण्याचे बंधन घालण्यात आलेले आहे. परंतु वर्षातून 2 वेळा ही परीक्षा घेण्याचे नियोजन शालेय शिक्षण विभागाकडून अगदी सुरुवातीला करण्यात आले होते. परंतु ही परीक्षा वर्षातून एकदा घेण्यात येत आहे आणि गेल्या वर्षी 15 जुलैला परीक्षा घेण्यात आली होती. त्यानंतर अद्याप परीक्षाच झाली नाही. परीक्षा परिषदेकडून 18 सप्टेंबर 2018ला TET परीक्षा घेण्याबाबत प्रस्ताव मान्यतेसाठी शासनाच्या शालेय शिक्षण विभागाकडे पाठवण्यात आला होता. 4 ते 5 महिने झाले तरी अद्याप शासनाकडून त्यावर मान्यता देण्यात आलेली नाही. हा प्रस्ताव शासन दरबारी धूळखात पडलेला आहे. शासनाच्या कक्ष अधिकाऱ्याकडून डिसेंबरमध्ये परीक्षा कधी घेता येईल याबाबतची विचारणा परीक्षा परिषदेकडे करण्यात आली होती. त्यावर परीक्षा मार्चमध्ये घेण्याची तयारी परीक्षा परिषदेने दर्शवली होती. त्याबाबत शासनाला माहितीही कळविण्यात आलेली होती आणि 13 फेब्रुवारी 2013 नंतर नोकरीला लागलेल्या शिक्षकांना 31 मार्च 2019 पूर्वी TET परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र सादर करण्याची सक्ती करण्यात आलेली आहे. 2018च्या शासन परीक्षेचा प्रस्ताव अद्यापही शासन स्तरावरून मंजूर झालेला नाही, त्याला विलंब लागत आहे. म्हणजेच एक तर जे विना TET शिक्षक आहेत त्यांच्यावर नोकरी गमावण्याची किंवा टांगती तलवार आहे, तर दुसरीकडे जे उमेदवार शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत त्यांनासुद्धा TET परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक असल्यामुळे त्यांची संधी हातातून जाते की काय अशी भावना त्या उमेदवारांमध्ये आहे. तर अशी स्थिती ही सध्या TET परीक्षेबद्दल आहे. बातमी आपल्यापर्यंत पोहोचवावी, नेमकी स्थिती ही TET परीक्षेबद्दल कशी आहे याबद्दलची माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती झालेली असेल. मित्रांनो, जर आपण आतापर्यंत या चॅनल